स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र एंटरप्राइज मध्ये महाराष्ट्र एंटरप्राइज रिल्ट्रॉनिक सारा सिटी रोड खराब होईल छान असे फ्रीज घेऊन आलेले काय छान असे फ्रिज हा पाहू शकता हायर फ्रिज लॉयर ब्रिज फ्रीज ची क्वालिटी आहे एकदम खतरनाक फ्रीज खतरनाक फ्री त्याचप्रमाणे हे बघा फ्रिज कसा आहे फ्रिज वीस वर्ष वॉरंटी वीस फ्रिज ची क्वालिटी बघा हा बघा गोदरेजचा फ्रीज कसा आहे फ्रीज हा बघा हायरचा फ्रीज कसा आहे इंडिया मध्ये फ्रीज या क्वालिटी फ्रीज चे बघा हे बघा वरपूल चा फ्रीज एकदम खतरनाक टॉप टू बॉटन फ्रीज हेवी हेवी कंपनी बॉट फ्रिज हे बघा आय एम पी चे फ्रिज त्याविषयी डबल डोर चे ग्लास चे फ्रीज कसे फ्रिज एकदम भारी भारी फ्रिज आहे महाराष्ट्र एंटरप्राइजेस आणि इलेक्ट्रॉनिक सारा सिटी रोड खराब आहे फ्रीज घ्यायचा आहे महाराष्ट्र इंटरप्राइजेसला भेटायची टी व्ही घ्यायचं आहे महाराष्ट्र इंटरव्हज सारा सिटी रोड खरं एकदम कसे एकदम खतरनाक हे एल सी चिजेस्ट आहे लवकरात लवकर महाराष्ट्र इंटरवाईजला भेटत्या फ्रीज ला हप्ता किती फ्रीजला हप्ता किती एक हजार ऐंशी रुपये पर मंथ एक हजार ऐंशी रुपये पर मंथ झिरो डाऊन पेमेंट <laughs> चांगलं सिव्हिल असलं तर नऊशे नव्याण्णव रुपये पर मंथ तर लवकरात लवकर महाराष्ट्र इंटरवाईजला भेटते आणि असे हे वी दर्जेदार हा बघा हा बघा साडे दहा हजार रुपयाला फ्रीज आहे साडे दहा एकदम भारी फ्रीज लवकर लवकर मराठवाड्यात भेट द्या आणि ती फ्रीज वॉशिंग मशीन बजाज फायनान्स अडीच फायदा खरेदी करा